नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बक्षीसपत्र म्हणजेच गिफ्ट डीड म्हणजे काय हे पाहणार आहोत. बक्षीसपत्र हे मालकी हक्क तब्दील म्हणजेच ट्रान्सफर करण्यासाठी वापरला जाणारा एक दस्तावेज आहे. या दस्तऐवजी अंमलबजावणी ही संबंधित व्यक्तीच्या ह्यातील होत असते. बऱ्याच वेळा जवळील नात्यामध्ये प्रेमाखातर किंवा आपुलकीमुळे केल्या जाणाऱ्या बक्षीसपत्र दस्ताबद्दल कायदेशीर तरतूद हे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टच्या एकशे बावीस ते एकशे सव्वीस या कलमामध्ये आहे. जी व्यक्ती मालमत्ता बक्षीसपत्राने लिहून देते तिला दाता असे म्हणतात, तर ज्या व्यक्तीच्या लाभात ते लिहून दिले जाते त्या व्यक्तीला लाभार्थी असे म्हणतात. स्वतःच्या मालकीचे तसेच अस्तित्वात असलेली स्थावर म्हणजेच एक्झिस्टिंग किंवा जंगम मिळकत बक्षीसपत्राने देता येते. म्हणजे जी गोष्ट अस्ति अस्तित्वात नाही त्या गोष्टीचे बक्षीसपत्र करता येत नाही. बक्षीसपत्र हे विनामोबदला असावे लागते. मिळकतीमधील हक्क तब्दील म्हणजेच ट्रान्सफर केल्याच्या बदल्यात लाभार्थ्याकडून म्हणजेच डोनीकडून कुठलाही मोबदला मिळत नाही. त्याचबरोबर काही अटी ठेवूनही बक्षीसपत्र करता येते, त्याला कंडिशनल गिफ्ट डीड असे सुद्धा म्हणतात. स्थावर मालमत्ता म्हणजेच इमूवेबल मालमत्ता होय, तिलाच अचल मालमत्ता असे सुद्धा म्हणतात. स्थावर मिळकतीचे बक्षीसपत्र हे नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर करणे कायद्याच्या दृष्टीने गरजेचे आहे. त्यावर दाता म्हणजे डोनर तसेच दोन साक्षीदार ह्यांनी सह्या करणे सुद्धा गरजेचे आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे लाभार्थ्याने म्हणजेच डोनीने देखील मला बक्षीसपत्र मान्य आहे असे लिहून सही करणे आवश्यक आहे. याप्रमाणे अटीशर्तीची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर बक्षीसपत्राद्वारे मालकी हक्क तब्दील म्हणजेच हस्तांतरित होतो. जंगम मालमत्ता म्हणजेच मुवेबल मालमत्ता होय. जंगम मालमत्तेसंदर्भातील बक्षीसपत्र नोंदणीकृत दस्ताने किंवा प्रत्यक्ष त्या मालमत्तेचा ताबा देऊन करता येते. अशा प्रकारे आपण पाहिलं की बक्षीसपत्र म्हणजेच गिफ्ट डीड म्हणजे काय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.